बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांना अक्षमतेकडून सक्षमतेकडे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, असं डॉक्टर सुरेखा पाटील यांनी म्हटलंय. सुहित जीवन ट्रस्टच्या मतिमंद मुलांनी आकर्षक दीपावलीचे दिवे, आकाश कंदील आणि खरेदी करण्याचे बनवलेल्या वस्तू संस्थापिका डॉक्टर सुरेखा पाटील यांनी खरेदी करण्याचं आवाहन केलं आहे. कुटुंबावर भार म्हणून नव्हे तर स्वतःचे स्थान निर्माण करून बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांना अक्षमतेकडून सक्षमतेकडे नेण्याचा प्रयत्न सुहित जीवन ट्रस्टच्या माध्यमातून होत आहे. पेण तालुक्यात एकवीस वर्षांपूर्वी बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांचा शारीरिक व मानसिक दृष्टीने विकास होण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सुहित जीवन ट्रस्टमध्ये दीडशे लहान मोठ्या मतिमंद विद्यार्थ्यांच्या बौद्धिक अक्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी त्यांना विविध कलात्मक विषयांची माहिती देऊन तसंच प्रत्यक्ष वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण देऊन बौद्धिक क्षमतेमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न एकलव्य व्यावसायिक प्रशिक्षणातून संस्थेकडून करण्यात येत आहे. यामध्ये मुलांना वेळेचे महत्त्व, कॅलेंडर वाचन आणि मोजमाप या गोष्टी शिकवल्या जातात आहे. तर विविध प्रशिक्षणासोबतच मतिमंद मुलांना सणांचा आनंद लुटता यावा म्हणून संस्थेमध्ये फेस्टिवल साजरे करण्यात येत आहे. दिवाळीनिमित्त विद्यार्थ्यांनी सुंदर अशा पणत्या, आकाशकंदील, सुवासिक मेणबत्ती तसंच जूट बॅग आणि काथ्याच्या पायपुसण्या, हँडमेड वस्तू, फुलं तसंच बुके आणि कागदी बॅग अशा विविध वस्तू मतिमंद मुलांकडून बनवले जात असून याचं त्यांना मानधन देखील दिलं जात आहे. या संस्थेमध्ये अर्ली इंटरव्हेन्शन, बाल्यावस्थेमध्ये लवकर मदत आणि आधार देणे, शालेय शिक्षण विभाग तीन ते अठरा वर्षापर्यंत, एकलव्य व्यावसायिक प्रशिक्षण अठरा ते प्रौढ गटापर्यंत आणि विशेष शिक्षण प्रशिक्षण या चार विभागातून शिक्षण प्रशिक्षण दिलं जात आहे. एक दिवा आनंदाचा या उपक्रमातून सुहित जीवन ट्रस्टच्या मतिमंद मुलांनी बनवलेले आकर्षक दिवाळी दिवे, आकाश कंदील खरेदी करून या मुलांच्या जीवनात स्वावलंबनाचं बीज रोवण्यासाठी खारीचा वाटा उचला असं आवाहन सुहित जीवन ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांनी केलं आहे. सुहित जीवन ट्रस्टच्या बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांनी पणत्या, आकाश कंदील, सुवासिक मेणबत्ती तसंच जूट बॅग आणि काथ्याचे पायपुसण्या, हँडमेड वस्तू, फुलं आणि बुके, कागदी बॅगा अशा विविध आकर्षक वस्तू बनवल्या असून त्याचे स्टॉल मुंबई, पुणे, ठाणे, मंत्रालय व अन्य ठिकाणी लावण्यात येत आहे आणि त्या संदर्भातली माहिती जनतेपर्यंत जाऊन या बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांना मदतीचा हात पुढे यावा यासाठी सुहित जीवन ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर सुरेखा पाटील यांनी संवाद साधून आवाहन केलं आहे.